खुशखबर, खुशखबर, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, पुन्हा एकदा खुशखबर. बघा, तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये मिळाले, परत तुम्हाला पुन्हा पुन्हा 1500 रुपये सुरू झाले. आता जे नुकतेच तुम्हाला 1500 रुपये आले फेब्रुवारी महिन्याचे, ते तर तुमच्या खात्यात जमा झाले, तुम्ही ते काढून पण घेतले असतील, परंतु परत पुन्हा अजून तुम्हाला 1500 रुपये तुमच्या खात्यात परत पुन्हा एकदा 1500 रुपये. आणि हे जे 1500 रुपये आहेत ना, हे 1500 रुपये आहेत मार्च महिन्याचे, मार्च महिन्याचे 1500 रुपये आहेत. नववा हप्ता आहे हा, नववा हप्त्याचे मार्च महिन्याचे देखील 1500 रुपये सुरू करण्यात आले आहेत. बघा, ज्याप्रमाणे शासनाने निर्णय घेतला होता की आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये टाकू, 3000 रुपये टाकू, थोडी तांत्रिक अडचणमुळे जो हप्ता होता थोडा उशीर झाला आणि अखेर पहिला हप्ता जो आहे म्हणजे फेब्रुवारी महिन्याचा हप्ता, तो आठवा हप्ता होता, म्हणजे आपण या 3000 मध्ये तो पहिला हप्ता मानू, म्हणजे फेब्रुवारीचे पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. ओके, आता त्याचप्रमाणे पुन्हा एकदा 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा होत आहे आणि हे मार्च महिन्याचे 1500 रुपये आहेत. कोणाकोणाच्या खात्यात पैसे आले त्याबद्दल तुम्हाला सर्व काही डिटेल्समध्ये माहिती भेटणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे पडले त्याविषयी पण अपडेट सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा फक्त. तर लाडक्या बहिणींनो, माझ्या माता बहिणींनो, सर्वात मोठी आनंदाची अपडेट, ज्याप्रमाणे तुम्हाला आठवा हप्ता फेब्रुवारी महिन्याचे तुम्हाला पैसे मिळाले, त्याचप्रमाणे पुन्हा एकदा आता नववा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. मार्च महिन्याचा हा हप्ता आहे आणि हा देखील हप्ता तुमच्या खात्यात जमा होणे सुरू झालेला आहे. सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे. बघा, त्याविषयीच आपण सर्व माहिती ते जाणून घेणार आहोत. आता व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. तसेच आज रोजीच्या ज्या काही टॉप अपडेट आहेत, आज रोजीच्या टॉप अपडेट, आज रोजीच्या टॉप अपडेट ज्या आहेत त्या टॉप अपडेट देखील आपण बघणार आहोत. बघा, कोणाला भेटणार ID भेटणार आहे, कोणाला ID भेटणार आहे त्याविषयी अपडेट आपण समजून घेणार आहोत, कारण ID भेटणार आहे आता, तर ती ID कोणाला मिळणार आहे त्याविषयी पण माहिती तुम्हाला सांगतो. तसेच स्वस्त धान्यबद्दल काय अपडेट आहे त्याविषयी पण आपण माहिती जाणून घेणार आहोत. तसेच मुलांना आर्थिक मदत, मुलांना आर्थिक मदत, आता कोणत्या मुलांना आर्थिक मदत मिळणार आहे, मुलांना देखील आर्थिक मदत, तर ही देखील अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तर शासनाने जबरदस्त निर्णय घेतलेले आहेत, सर्व निर्णय आपण समजून घेणार आहोत. तर माझ्या माता बहिणींनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तर मोठी खुशखबर आहे, ती खुशखबर पण आपण समजून घेणार आहोत. आजचा जो व्हिडिओ आहे ना, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व अपडेट भेटणार आहेत. आज रोजीच्या टॉप अपडेट असो किंवा शासनाने जे पण निर्णय घेतलेले आहेत, जे पण नवनवीन निर्णय घेतलेले आहेत, ते सर्व निर्णय तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये समजून जाणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. परत तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. चला मग जे आपण अपडेट आहेत सर्व अपडेट आपण आता नीटपणे जाणून घेऊया. एक एक अपडेट मी तुम्हाला सर्व व्यवस्थितपणे आपल्या सिंपल भाषेत सांगतो. आता तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा फक्त. तर लाडक्या बहिणींनो बघा, आता इथे एक गोष्ट क्लिअर करून सांगतो. 9 लाख ज्या बहिणी आहेत ना, 9 किंवा 10 लाख बहिणी अपात्र झालेल्या आहेत. अपात्र का झालेल्या आहेत तुम्हाला त्याचं कारण माहीत आहे. चार चाकी वाहन असेल तर अपात्र करण्यात आलेलं आहे बरं. 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल तरी देखील अपात्र. आयकरदाता असाल, सरकारी नोकरीत असाल तरी देखील अपात्र. म्हणजे हे काही निकष आहेत लाडकी बहीण योजनेचे. जेव्हा तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता ना, तेव्हाच तुम्हाला हमीपत्र देखील देण्यात आलं होतं. ते हमीपत्रावर तुम्ही टिकमार्क केलेले आहे, म्हणजे ते निकष आहेत. आणि पहिलेपासूनच जेव्हा योजना सुरू झाली होती तेव्हापासूनच हे नियम किंवा निकष लागू आहेत. त्यामुळे ज्या बहिणी निकषात बसत नाही त्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे आणि 9 लाख बहिणी अपात्र झालेल्या आहेत, त्यांच्या खात्यात काही पैसे आलेच नाही. फेब्रुवारीचा आपण हप्ता आला नाही आणि आता मार्च महिन्याचा देखील हप्ता त्यांच्या खात्यात येणार नाही. आता ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना फेब्रुवारी महिन्याचा जो 8वा हप्ता होता ना, 1500 रुपये त्यांच्या खात्यात ते जमा झाले. परत आता पुन्हा एकदा सर्व पात्र लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे. आता जो 9वा हप्ता आहे ना, तो देखील सुरू झालेला आहे. 1500 रुपये, 1500 1500 रुपये, टोटल 3000 रुपये. 8वा हप्ता तुम्हाला 1500 रुपये मिळाले. त्याचप्रमाणे आता 9वा हप्ता देखील सुरू झाला आणि 1500 रुपये आता खात्यात येणे सुरू झाले. त्याविषयीच आपण अपडेट बघणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा फक्त. अत्यंत जबरदस्त अपडेट आहेत, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, माहिती तुमच्यासाठी आहे आणि माहिती जबरदस्त आहे आणि ज्या काही टॉप अपडेट आहेत त्या टॉप अपडेट देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला आता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊया.
तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि हे बघा माझ्या माता बहिणीनं, तुम्हाला माहितीच आहे, जेव्हा पण मी तुम्हाला अपडेट देतो ना, एकदम सिंपल भाषेत सांगत असतो, त्यामुळे तुम्ही एवढे जण आपले व्हिडिओ बघतात, त्यामुळे तुमचं पण मनापासून धन्यवाद. कारण आपल्या चॅनलवर सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थितपणे सांगितली जाते, सर्व माहिती एकदम नीटपणे तुम्हाला समजून मी सांगत असतो की काय अपडेट आहे, त्यामुळे तुम्ही एवढे जण व्हिडिओ बघतात, त्यामुळे तुमचं पण धन्यवाद. चला आता आपण ज्या अपडेट आलेल्या आहेत त्या सर्व अपडेट इथे जाणून घेऊया, कारण आता आपण हळूहळूपणे सर्व आज रोजीच्या ज्या काही अपडेट आहेत सर्व अपडेट जाणून घेणार आहोत. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. आता मोठी अपडेट काय समोर आलेली आहे ही अपडेट समजून घ्या. बघा, गेल्या शिंदे सरकारने सुरू केलेल्या या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपये दिले जातात. म्हणजे ते हा शब्द गेला नाही म्हटलेला पाहिजे होता, प्रिंट मिस्टेक झालेला आहे. शिंदे सरकारचं आहे आता पण, म्हणजे महायुती सरकार आहे. म्हणजे बघा, राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब जे आहेत एकनाथजी शिंदे साहेब यांनीच ही योजना सुरू केली आहे, त्यामुळे शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. ओके, म्हणजे महायुती सरकारने ही योजना सुरू केलेली आहे, त्यामुळे हा शब्द थोडा प्रिंट मिस्टेक झालेला आहे. ठीक आहे, तर शिंदे साहेबांनी ही योजना सुरू केलेली आहे, त्यामुळे शिंदे साहेबांचा आपण धन्यवाद मानूया, कारण पहिले कुठे आपल्याला अशी योजना काही पाहायला मिळाली नव्हती. त्यामुळे एकनाथजी शिंदे साहेबांचं मनापासून धन्यवाद, ज्यांनी एवढी जबरदस्त योजना आणलेली आहे आणि या योजनेमुळे भरपूर जणांचा फायदा होत आहे, भरपूर माता बहिणींचा फायदा होत आहे आणि एक आर्थिक मदत बहिणींना मिळत आहे. पहिले कधी तुम्हाला मिळत नव्हती, परंतु शिंदे सरकारने किंवा शिंदे साहेबांनी एक ही योजना आणली आणि यामुळे आर्थिक मदत महिलांना मिळत आहे. तर आता मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब आहेत आणि उपमुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब आहेत आणि अजून उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा आहेत. ओके, चला याविषयी आपल्याला काही हे नाही, परंतु आपल्याला अपडेट बघणं फार गरजेचं आहे. महायुती सरकारने भरपूर चांगलं काम केलेलं आहे, भरपूर नवनवीन योजना, नवनवीन अपडेट, रोज आपल्याला सरकार काही ना काही निर्णय घेत आहे आणि एकदम चांगलं काम करत आहे असं आपल्याला दिसत आहे. चला आता आपण ज्या अपडेट आहेत आज रोजीच्या त्या अपडेट बघूया. तर बघा, या योजनेची सुरुवात जुलै 2024 पासून झाली असून आतापर्यंत या योजनेअंतर्गत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्याचे पैसे जमा झाले आहेत. बरोबर.
तर जवळपास 8 हप्ते जमा झालेले आहेत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात. आता परत 9वा जो हप्ता आहे ना, 9वा हप्ता, हा 9वा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. त्याविषयीच अपडेट आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, फक्त तुम्हाला सर्व माहिती मी सांगतो, काही टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, यातील फेब्रुवारी महिन्याचा पैसा नुकताच महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. फेब्रुवारी महिन्याचे जे पैसे आहेत ते नुकतेच आता तुमच्या खात्यात आलेले आहेत. फेब्रुवारीचा हप्ता जागतिक महिला दिनाच्या दिवशी महिलांना देण्यात आला असून आता या योजनेच्या मार्च महिन्याच्या हप्त्याबाबत मोठे अपडेट समोर आले आहे. बघा, मोठे अपडेट समोर आले आहे. तर आता मोठी अपडेट काय समोर आलेले आहे ते बघणे फार गरजेचे आहे. बघा आता पुढे महत्त्वाची माहिती. हे बघा काय आहे नवीन अपडेट. हे बघा काय आहे नवीन अपडेट, आपण त्याविषयी आता जाणून घेऊया. खरे तर या योजनेचा फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचा हप्ता सोबतच जमा होईल असा दावा करण्यात आला होता. बघा, भरपूर अपडेट आपण बघितल्या आणि अपडेटमध्ये असं सांगितलं जात होतं की 2 हप्त्याचे पैसे मिळतील असा दावा करण्यात आला, म्हणजे 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होतील असं सांगण्यात पहिले आलं. सर्व न्यूजवरती अपडेट आल्या होत्या की 2 हप्त्याचे पैसे खात्यात एकत्र येतील. हे बघा, खरे तर या योजनेचा फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचा हप्ता सोबत जमा होईल असा दावा करण्यात आला होता. तर या संदर्भात दावा करण्यात आला होता. फेब्रुवारी आणि मार्च हप्ता आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे औचित्य साधून 8 मार्च रोजी म्हणजेच आंतरराष्ट्रीय महिला दिनी लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होणार होता. पण बघा आता मात्र प्रत्यक्षात महिला दिनी महिलांच्या खात्यात फक्त फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा झाल्यामुळे महिला नाराज झाल्या आहेत. लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात नुकताच म्हणजे 8 मार्च 2025 रोजी फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा झाला आहे. बघा, नुकतेच 1500 रुपये आले, म्हणजे सांगण्यात काय आलं होतं की 3000 रुपये येतील, 3000 रुपये येतील 2 हप्त्याचे असं सांगण्यात आलं होतं, परंतु तुमच्या खात्यात 1500 रुपये जमा झाले. ओके, असं झालं. तर आता त्यामुळे भरपूर बहिणी नाराज झाल्या की 3000 सांगितलं होतं परंतु 1500 रुपये कसे आले, म्हणजे 2 महिन्याचे पैसे एकत्र मिळत होते फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे, तर मग फेब्रुवारीचाच हप्ता का देण्यात आला, मार्चचा जो हप्ता आहे त्यासोबत का देण्यात आला नाही, तर त्याचं काही वेगळं कारण असू शकतं. परंतु आता तुमच्यासाठी खुशखबर आहे, कारण आता तुम्हाला फेब्रुवारी महिन्यानंतर परत पुन्हा लगेच मार्च महिन्याचे 1500 रुपये देणे सुरू झालेले आहे. त्याबद्दल अपडेट आपण आता बघूया. बघा काय अपडेट आहे.
तर बघा लाडक्या बहिणींनो, आता महत्त्वाची अपडेट इथे बघा, हे बघा इथे काय म्हटलं आहे. तर बघा फेब्रुवारीचा तर हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला. आता बघा महिलांच्या खात्यात 6 मार्चपासून फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा करण्यास सुरुवात झाली आहे. 8 मार्चपर्यंत राज्यातील जवळपास सर्वच महिलांच्या खात्यात या योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा पैसा जमा करण्यात आला आहे. तर 8 मार्चपर्यंत फेब्रुवारीचे पैसे येऊन गेले, ठीक आहे. पुढे बघा आता मार्च महिन्याचा पैसा कधी जमा होणार. बघा मार्च महिन्याचा हप्ता, या महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे याबद्दल सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. ही अपडेट बघा आता. दरम्यान मार्चचा हप्ता कधी जमा होणार याच्या प्रतीक्षेत आता लाडक्या बहिणी आहेत. खरे तर फडणवीस सरकारमधील महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आंतरराष्ट्रीय महिला दिनी फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचा हप्ता बँक खात्यात जमवला अशी माहिती दिली होती. मात्र प्रत्यक्षात असे काही झाले नाही. महिला दिनी पैसे जमा झाला, परंतु फक्त फेब्रुवारी महिन्याचाच पैसे जमा झाला. फेब्रुवारी महिन्याचेच 1500 रुपये आले. फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये जागतिक महिला दिनी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झालेत. पण तरीही लाभार्थी महिला निराश झाल्यात, कारण की मार्च महिन्याचा पैसा महिलांच्या खात्यात आलेला नाही. बघा मार्च महिन्याचे पैसे आले नाहीत, त्यामुळे काही बहिणी नाराज झालेल्या आहेत. परंतु आता बघा महत्त्वाचे अपडेट इथे काय अपडेट आलेलं आहे समोर बघा. परंतु लवकरच मार्च महिन्याचा पैसा देखील महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मीडिया रिपोर्टनुसार मार्च महिन्याचा पैसा होळीच्या पार्श्वभूमीवर मार्च महिन्यातच जमा केला जाणार आहे. बघा होळीच्या पार्श्वभूमीवर, आता होळी आहे, हे बघा अपडेट काय आलेलं आहे. मार्च महिन्याचे 1500 रुपये तुमच्या खात्यात कधी जमा होणार. बघा सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. तर मार्च महिन्याचे जे पैसे आहेत, मार्च महिन्याचा पैसा होळीच्या पार्श्वभूमीवर मार्च महिन्यातच जमा होणार आहे. ओके, पुढे बघा आता 15 मार्च 2025, हे बघा 15 मार्च 2025च्या आधीच मार्च महिन्याचा पैसा महिलांना दिला जाईल अशी माहिती समोर येत आहे. परंतु सरकारकडून याबाबत कोणतीच अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. यामुळे 15 मार्चच्या आधीच महिलांना हा लाभ मिळणार का हे पाहणे उत्सुकतेचे राहणार आहे. बघा आता इथे एक दावा करण्यात येत आहे. दावा असा करण्यात येत आहे की 15 मार्चच्या पहिलेच जो मार्च महिन्याचे 1500 रुपये आहेत, मार्च महिन्याचा 9वा हप्ता आहे तो जमा होईल. 1500 रुपये जे आहेत, 9वा हप्ता जो आहे, 9वा हप्ता 1500 रुपये मार्च महिन्याचे, 9वा हप्ता 1500 रुपये मार्च महिन्याचे, म्हणजे या महिन्याचे पैसे 15 मार्च तारीख लक्षात घ्या, 15 मार्चच्या अगोदरच पैसे येऊन जातील असं सांगण्यात येत आहे. बघू आता पैसे आले तर एकदम बहिणींची जी काही होळी आहे ती एकदम आनंदाची होईल, गोड होईल. ओके, ठीक आहे, बघू आता त्या संदर्भात लवकरच आपल्याला पुढील अपडेट पण समजणार आहे. चला आता आपण टॉप अपडेट बघूया.
तर लाडक्या बहिणींनो, आता बघा महत्त्वाचे अपडेट. आपण आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात अजून एक महत्त्वाचे अपडेट आहे. बहिणींनो, व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा, अजून महत्त्वाचे निर्णय आहेत, आपण ते अपडेट पण बघणार आहोत. पहिले ज्या टॉप अपडेट आहेत त्या टॉप अपडेट पहिले बघून घ्या. हे बघा, पहिले जे टॉप अपडेट आहे पहिले अपडेट बघणार आहोत. जिल्ह्यातील 93,000 शेतकऱ्यांना, तर बघा जिल्ह्यातील 93,000 शेतकऱ्यांना मिळणार लवकरच फार्मर ID. ID कोणाला मिळणार आहे तर फार्मर ID शेतकऱ्यांना मिळणार आहे, 93,000 शेतकऱ्यांना मिळणार आहे. बघा काय अपडेट आहे. केंद्र सरकारने संपूर्ण शेतकऱ्यांच्या हितासाठी शेत जमिनी आधारशी संलग्नित करणे, शेतीविषयक विविध योजना, पीक कर्ज खरेदी विक्री व्यवहार नोंदणी आदी कामे पेपरलेस म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने सुकर करण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजना कार्यान्वित केली आहे. पुढे बघा, गोंदिया जिल्ह्यातील अपडेट बघा. गोंदिया जिल्ह्यातील 1,86,559 शेतकऱ्यांची नोंदणी पूर्ण झाली असून यापैकी 93,000 शेतकऱ्यांची पडताळणी पूर्ण झाली असून ते ID करिता पात्र ठरले आहेत. बघा, 93,000 जे शेतकरी आहेत गोंदिया जिल्ह्यातील ते शेतकरी ID साठी पात्र ठरलेले आहेत. आता फार्मर जी ID आहे, हे बघा, फार्मर ID पडणार विविध कामांसाठी उपयोगी. तर ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फार्मर जे ID आहे, फार्मर ID उपलब्ध करून दिली जात आहे. पुढे याच फार्मर IDच्या आधारावर शेतकऱ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ दिला जाणार आहे. बघा, पुढील ज्या शासकीय योजना असतील त्यासाठी लाभ दिला जाणार आहे आणि ही फार्मर ID खूप कामाची असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी बहुउपयोगी पडणार असून सर्व शेतकऱ्यांना याची मदत होणार आहे. ओके, तर तुम्हाला समजलं ही फार्मर ID संदर्भात. ठीक आहे, पुढील अपडेट बघूया आता. चला आता पुढील जे अपडेट आहे, महत्त्वाचे अपडेट आहे. पुढील अपडेट, मोठी बातमी समोर येत आहे. मोठी बातमी बघा, तर अपडेट नंबर 2, मोठी बातमी, राज्यातील 30% कुटुंबाचे स्वस्त धान्य होणार बंद. नेमकं काय आहे कारण? बघा, 30% जे कुटुंब आहेत त्यांचं स्वस्त धान्य जे आहे ते होणार आहे बंद. अपडेट बघा, हे बघा, राज्य शासनाने स्वस्त धान्य योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांसाठी eKYC प्रक्रिया सक्तीची केली आहे.
गेल्या सहा महिन्यांपासून हा उपक्रम राबवला जात असला तरी अद्याप 30% लाभार्थ्यांनी eKYC पूर्ण केलेली नाही. बघा, 30% जे लाभार्थी आहेत त्यांनी KYC पूर्ण केलेली नाही, त्यामुळे संबंधित लाभार्थ्यांचा धान्य पुरवठा बंद करण्यात येईल असा इशारा प्रशासनाने दिला आहे. eKYC प्रक्रियेत पुणे जिल्हा सर्वात मागे असल्याचे स्पष्ट झाले आहे. बघा, eKYC करणे फार गरजेचे आहे, नाहीतर तुमचा जो काही धान्य पुरवठा आहे तो बंद होईल. eKYC साठी अंतिम मुदत कोणती? बघा, अंतिम मुदत कोणती आहे? सुरुवातीला 1 नोव्हेंबर ही अंतिम तारीख देण्यात आली होती, मात्र प्रशासनाने 3 ते 4 वेळा मुदतवाढ दिली असून आता 15 मार्च, बघा 15 मार्च ही तारीख लक्षात घ्या. आता eKYC साठी 15 मार्च ही अंतिम तारीख निश्चित करण्यात आली आहे. 15 मार्च पर्यंत तुम्ही eKYC करू शकता. जरी नाही केलं तर तुमचा धान्य पुरवठा जो आहे तो बंद करण्यात येईल. तर 15 मार्च ही अंतिम तारीख आहे. 15 मार्च पर्यंत लक्षपूर्वक ऐका, पुन्हा सांगतो, 15 मार्च पर्यंत eKYC करून घ्या, 15 मार्च पर्यंत. ओके, चला पुढील अपडेट बघूया. आता आपण पुढील महत्त्वाचे अपडेट बघूया. चला आता आपण पुढील महत्त्वाचे अपडेट बघणार आहोत. पुढील जबरदस्त अपडेट आहे हे बघा, अपडेट नंबर 3, कामगारांच्या मुलांना शिक्षणासाठी आर्थिक मदत 17 कोटी. बघा, सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला आहे. सरकार जबरदस्त निर्णयावर निर्णय घेत आहे. आता कामगारांच्या मुलांना शिक्षणासाठी आर्थिक मदत आहे. बघा, कामगारांच्या मुलांना शिक्षणासाठी आर्थिक मदत मिळणार आहे, त्याबद्दल पण आपण अपडेट बघूया. बघा, नोंदीत कामगारांना, हे बघा, नोंदीत कामगारांना राज्य शासनाच्या कामगार विभागाने जाहीर केलेल्या शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक व आरोग्यविषयक योजनेचा लाभ थेट लाभ हस्तांतरण DBT पद्धतीने देण्यात येतात. बघा, तर शैक्षणिक असो, आर्थिक असो, सामाजिक असो किंवा आरोग्यविषयक असो, तर या योजनांचे जे काही लाभ आहेत थेट DBT मार्फत मिळतात. हे बघा, यानुसार कामगारांच्या, हे बघा तुम्हाला अपडेट नीटपणे समजून सांगतो. यानुसार कामगारांच्या पाल्यांना शैक्षणिक सहाय्य देण्यात येते. जानेवारी ते डिसेंबर 2024 इयत्ता 7वी पर्यंतच्या शिक्षणासाठी, इयत्ता 8वी ते 10वीसाठी, 11वी व 12वीतील पाल्यांना शैक्षणिक सहाय्य आणि 10वी ते 12वी उत्तीर्ण पाल्यांना प्रोत्साहन राशी स्वरूपात 17,72,76,000 रुपयाचे अर्थसहाय्य देण्यात आले आहे. बघा, आता पुढे महत्त्वाचे अपडेट. तर महाराष्ट्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगार नियम 2007 अंतर्गत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना केली. राज्यभरातील कामगार कार्यालयांमार्फत या मंडळाच्या माध्यमातून कामगारांची नोंदणी करण्यात येते व विविध कल्याणकारी योजनांचे लाभ पुरवण्यात येतात. नोंदीत कामगारांना, हे बघा काय महत्त्वाचे अपडेट आहे, नोंदीत कामगारांना कामगार विभागाने जाहीर केलेल्या शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक व आरोग्यविषयक योजनांचे लाभ थेट DBT पद्धतीने देण्यात येतात. तसेच कामगारांना अत्यावश्यक संच, सुरक्षा संच व गृहोपयोगी वस्तू संच वितरित करण्यात येतात. तर बघा, जबरदस्त हा देखील निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आता कामगारांच्या मुलांना म्हणजे नोंदीत जे काही कामगार आहेत, नोंदीत कामगारांच्या मुलांना शैक्षणिक आर्थिक मदत मिळणार आहे, त्या संदर्भात पण ही अपडेट होती. ठीक आहे, आजच्या टॉप अपडेट आपण बघितल्या. चला आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात परत महत्त्वाचे अपडेट आपण जाणून घेऊयात. तर माझ्या माता बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला, तुम्हाला सर्व अपडेट मी सांगितल्या. आता अपडेट नीटपणे अजून समजून घ्या. बघा, तुम्हाला महत्त्वाची माहिती द्यायची आहे, त्यामुळे तुम्हाला सांगितलं की व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, फेब्रुवारी महिन्याचे तुमच्या खात्यात 1500 रुपये आलेले आहेत, बरोबर? 1500 रुपये आलेले आहेत. आणि आता जे मार्च महिन्याचे पैसे आहेत, मार्च महिना, एक मिनटं, मार्च महिन्याचे जे काही 1500 रुपये आहेत, हे मार्च महिन्याचे 1500 रुपये तुम्हाला 15 मार्चपर्यंत मिळणार आहेत अशी माहिती सध्या मिळत आहे. तशी तारीख घोषित करण्यात आलेली नाही, तशी घोषणा वगैरे झाली नाही, परंतु मिळालेल्या माहितीनुसार आणि रिपोर्टनुसार अपडेट येत आहे की मार्च महिन्याचे देखील 1500 रुपये कोणत्याही क्षणी आता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजे पुन्हा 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 तुम्हाला 1500 रुपये, पुन्हा तुम्हाला 1500 रुपये, पुन्हा 1500 रुपये. सर्वात मोठे अपडेट, सर्वात मोठे आनंदाचे अपडेट. पुन्हा तुम्हाला 1500 रुपये फेब्रुवारी महिन्याचे तुम्हाला 1500 रुपये मिळाले. परत पुन्हा तुम्हाला 1500 रुपये मार्च महिन्याचे 9वा हप्ता लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपये तो देखील आता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. सर्वात महत्त्वाची अपडेट. ओके, कोणत्याही क्षणी हे देखील पैसे जमा होणार आहेत, फक्त तुम्ही पात्र असणे गरजेचे आहे आणि तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक असणे फार गरजेचे आहे. ओके, तर ठीक आहे लाडक्या बहिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात भरपूर अपडेट बघितल्या, जे पण महत्त्वाचे निर्णय असो, जे पण महत्त्वाचे अपडेट असो किंवा आजच्या टॉप बातम्या असो किंवा टॉप अपडेट असो, सर्व नीटपणे आपण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे आणि तुम्हाला माहितीच आहे, आपण एकदम सिंपल भाषेत तुम्हाला सांगत असतो, म्हणजे तुम्हाला माहिती समजायला पाहिजे या भाषेत मी तुम्हाला सांगत असतो, तुम्हाला नीटपणे ते समजायला पाहिजे. त्यामुळे सर्व अपडेट एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व माहिती सांगून देतो, म्हणजे तुम्हाला परत पुन्हा दुसरे व्हिडिओ बघण्याची गरज नाही. आज रोजीची ज्या ज्या काही अपडेट आहेत, आज रोजीचे जे काही महत्त्वपूर्ण निर्णय आहेत ते संपूर्ण तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मी त्या दिवशी सांगून देतो. ओके, तर आजचा जे अपडेट होत्या त्या संपूर्ण तुम्हाला सांगून टाकले मी. ओके, ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजनेसंदर्भात किंवा इतर योजनेसंदर्भात, इतर मोठमोठे अपडेट संदर्भात रोज अपडेट पाहण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. ठीक आहे माझ्या माता बहिणींनो, आपण भेटू एखादी नवीन अपडेट नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.